वारंवार खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्याच्या त्रासातून मुक्त करा, गावकरी भडकले महावितरणच्या बाळापुर येथील उपविभागीय कार्यालयात. गेल्या अनेक दिवसापासून मनारखेड गावकरी वारंवार खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्याच्या त्रासाला कंटाळून गेले आहे. दिवसातून किती वेळा लाईट जात असेल काही अंदाज नाही. वायरमनला विचारले असता सबस्टेशनवरून बंद आहे असे सांगण्यात येते. उडवाउडवीची उत्तरे देण्यात येतात. परंतु आज कार्यालयात चौकशी केली असता सबस्टेशनवरून लाईट एवढा वेळ बंद राहत नाही असे उत्तर मिळाले. म्हणजेच की महावितरण कार्यालयात कर्मचारी आणि अधिकारी यांच्यातच एकमेकांचे समन्वय नाही असे आढळून आले. त्यामुळे गावकऱ्यांना पाहिजे ती सत्य माहिती मिळत नाही. गावामध्ये अनेक रुग्ण वेगवेगळ्या आजाराने त्रस्त आहे. वयोवृद्ध, लहान मुलं तसेच शाळेचे विद्यार्थी अशा सर्वच प्रकारच्या लोकांना या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. महावितरण कार्यालयाची वसुली ही गावातील अतिशय चांगल्या प्रकारे झाली असून हा त्रास गावकऱ्यांनी का सहन करावा असा जाब यावेळी विचारण्यात आला. लवकरात लवकर खंडित होणारा विद्युत पुरवठा सुरळीत करून देण्यात यावा अशा पद्धतीचे निवेदन आज गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आले. दोन दिवसात खंडित होणारा विद्युत पुरवठा सुरळीत करून देण्याचा शब्द उपकार्यकारी अभियंता अनिल शेगोकर यांनी दिला. यावेळी अनंता लोड, रवी इंदोरे, संतोष रामराव लोड, सिद्धार्थ सुरेशे, संतोष विजयकुमार लोड, राजेश दिवनाले, गजानन लोड, मुकुल दिवनाले, योगेश लोड, विजय सुशीर यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.